नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या मराठवाड्यातील प्रवाशांसाठी एक मोठी आनंदवार्ता आहे. हुजूर साहिब नांदेड ते मुंबई श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल वंदे भारत एक्सप्रेस अखेर धावायला तयार आहे. याआधी ही ट्रेन फक्त जालना ते मुंबई अशी आठ कोचसह सुरू होती, पण प्रवाशांच्या वाढत्या मागणीमुळे रेल्वे मंत्रालयाने या ट्रेनला नांदेडपर्यंत एक्सटेन्शन केलं आहे. आता ही ट्रेन सोळा कोचसह नांदेडवरून सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून नियमित धावणार आहे. तर चला मग पाहूया या ट्रेनबद्दल संपूर्ण माहिती. Train number two zero seven zero five Hazur Sahib Nanded Mumbai C S M T Vande Bharat Express. ही ट्रेन नांदेडवरून सकाळी पाच वाजता सुटेल व दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबई सी एस एम टी येथे पोहोचेल. एकूण अंतर ही ट्रेन सहाशे आठ किलोमीटर व प्रवासाचा वेळ साधारण नऊ तासाचा राहील. याच मार्गावर बाकी एक्सप्रेस गाड्या बारा ते पंधरा तास घेतात, त्यामुळे वेळेची मोठी बचत होईल. या ट्रेनचे ठराविक ठिकाणी थांबे असतील, जे प्रवाशांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. नांदेडवरून निघाल्यानंतर परभणी जंक्शन, जालना, छत्रपती संभाजीनगर ज्याचे आधी नाव औरंगाबाद, Manmad junction, Nashik road, Kalyan junction, Thane, Dadar आणि शेवटी मुंबई सी एस एम टी येथे ही ट्रेन टर्मिनेट होईल. या ट्रेनचे थांबे दोन्ही बाजूस सेम राहतील. या ट्रेनचा परतीचा प्रवास train number two zero seven zero six Mumbai C S M T Hazur Sahib Nanded Vande Bharat Express. ही ट्रेन ही train Mumbai C S M टीवरून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी सुटेल व रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी नांदेडला पोहोचेल. एकूण अंतर ही ट्रेन तेच सहाशे आठ किलोमीटर व वेळ साधारण नऊ तासांचाच पूर्ण करेल. ट्रेनची कोच रचना म्हणजेच कोच कंपोजिशन कसे राहील? ही train Jalna Mumbai C S M T Vande Bharat Express होती त्यावेळेस ही ट्रेन आठ कोचसह चालायची आणि आता एक्सटेन्शन नंतर Nanded Mumbai C S M T Vande Bharat Express झाल्यापासून ट्रेन सोळा कोचसह चालेल, ज्यामध्ये चौदा चेअरकार कोच म्हणजेच सी सी कोच व दोन एक्झिक्युटिव्ह क्लास म्हणजेच बिझनेस क्लास कोच असे राहतील. भाडे म्हणजेच फेअर्स काय राहतील ते पाहूया. ए सी चेअरकारसाठी साधारण सतराशे पासष्ट रुपये पे करावे लागतील, जे I R C T C official वेबसाईटवर उपलब्ध आहेत. या फेअर्समध्ये इन्क्लुडेड ऑनबोर्ड कॅटरिंग सुविधा आहे, म्हणजेच आपली सोय जेवणाची सर्व काही या भाड्यामध्येच पे करावे लागतील. एक्झिक्युटिव्ह क्लास म्हणजेच बिझनेस क्लाससाठी साधारण चौतीसशे पंधराशे रुपये पे करावे लागतील. हे फेअर्स कन्फर्म असून I R C T C अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे व या फेअर्समध्ये ऑनबोर्ड केटरिंग सुविधा उपलब्ध आहे, ज्यामुळे तुम्हाला जेवण किंवा ब्रेकफास्ट याची कोणतीही अनुपलब्धता होणार नाही. यामध्ये रेल्वेने सर्व सुविधा केली आहे व ही ट्रेन नांदेडला सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून नियमित सुरू राहील. यामध्ये काही चेंजेस झाले तर लवकरच माहिती डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल व ही ट्रेन आठवड्यातून एक दिवस प्रायमरी मेंटेनन्समुळे बंद राहील.
बुधवारी नांदेडवरून गाडी धावणार नाही व गुरुवारी मुंबईवरून ही गाडी धावणार नाही. बाकी ही ट्रेन आठवड्यात सहा दिवस नियमित सुरू राहील. ट्रेनचे प्रायमरी मेंटेनन्स हे नांदेड डेपो येथे राहील. व आता पाहूया ट्रेनचे रेक शेअरिंगबद्दल. या वंदे भारत एक्सप्रेसचा इंटग्रेशन रेक लिंक म्हणजेच rake sharing Solapur Mumbai C S M T Vande Bharat express बरोबर राहणार आहे. म्हणजेच दोन्ही गाड्या एकाच रेकवर सेम सेटवर चालणार आहेत. आता पाहूया ही गाडी चालू झाल्यामुळं प्रवाशांना काय लाभ होणार आहे. सर्वप्रथम मराठवाडा हा भाग अनेक वर्षापासून हायस्पीड व आरामदायक रेल्वे सेवेच्या प्रतीक्षेत होता. वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यामुळे नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या प्रवाशांना थेट मुंबईशी जोडणारी सेमी हायस्पीड सेवा मिळाली आहे. यामुळं प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि प्रवाशांना अधिक सुखद व सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. याशिवाय या ट्रेनमध्ये असलेला एक्झिक्युटिव्ह बिझनेस क्लास हा व्यावसायिक प्रवाशांसाठी मोठी सोय ठरणार आहे. त्याचबरोबर मेडिकल इमर्जन्सीमुळे तातडीने प्रवास करणाऱ्यांसाठी सेवा अमूल्य ठरेल. विद्यार्थी, नोकरीसाठी मुंबईत जाणारे प्रवासी तसेच पर्यटनासाठी जाणारे लोक यांच्यासाठीही ही गाडी अत्यंत उपयुक्त राहील. रेल्वेने या मार्गावर वंदे भारत सेवा सुरू करून केवळ प्रवासाची सोय केली नाही, तर मराठवाड्याच्या विकासासाठी गती देणारा एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. यामुळे गुंतवणूक, रोजगाराची संधी आणि सं संपर्क क्षमता वाढेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. ही ट्रेन पूर्णपणे वातानुकूलित असून automatic sliding doors, bio vacuum toilets, C C T V cameras, G P S based passenger information system, आरामदायक सिटिंग, ऑनबोर्ड केटरिंग यासारख्या सोयी व सुविधा राहणार आहेत. प्रवाशांचा अनुभव सुरक्षित व सुखद होईल याची पूर्ण काळजी घेतली आहे. मराठवाड्यातील काही भाग नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि यांना थेट हायस्पीड मुंबईशी जोडणारी ही ट्रेन प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी हो होईल व बारा ते तेरा तासांऐवजी फक्त नऊ तासात हा प्रवास पूर्ण होईल. Businesses, medical emergency, student travel, religious tourism यांसारख्या सर्वांसाठी ही ट्रेन सोयीस्कर ठरणार आहे. आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक शैक्षणिक संधींमध्ये वाढ होणार आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी रेल्वेजनं मोठं पाऊल उचललं आहे. तर मित्रांनो, ही होती हुजूर साहिब नांदेड ते मुंबई C S M T Vande Bharat एक्सप्रेसबद्दल पूर्ण माहिती. आधी ही गाडी नांदेडला एक्सचेंज करण्याआधी जालना मुंबई अशी आठ कोचसह चालायची, पण छत्रपती संभाजीनगर, जालना येथील प्रवासी व लोकनेते यांनी अशी मागणी केली की नांदेडला नवीन वंदे भारत एक्सप्रेस देऊन व जालना वंदे भारत एक्सप्रेस अशी सुरळीत सुरू ठेवावी. पण रेल्वेजने दोन गाड्या न चालवता एकच गाडी सोळा कोचसह चालवण्याचा विचार केला. यामुळे प्रवाशांना आता सीट अवेलेबिलिटी प्रॉब्लेम होणार नाही.
तुम्हाला काय वाटते, नांदेडला नवीन वंदे भारत हवी होती? कमेंटमध्ये नक्की सांगा. व जालना, छत्रपती संभाजीनगर अशी पुण्यावरून वंदे भारत हवी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या टॉपिकवर व्हिडिओ लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आणि नांदेडकरांना आधुनिक सुविधा, वेगवान प्रवास आणि सुरक्षित अनुभव हे सगळं एकाच ट्रेनमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. रेल्वेज आणि वंदे भारत एक्सप्रेसच्या आणखी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ट्रेनमध्ये मला संधी मिळाली तर मी नक्कीच प्रवास करेल. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.